आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांचा संत गाडगेबाबा प्रशासकीय प्रबोधिनीला दौरा, विद्यार्थ्यांशी संवाद साधत दिलं प्रेरणादायी मार्गदर्शन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी कॅम्प परिसरातील महिला व बालविकास विभागामार्फत संचालित संत गाडगेबाबा प्रशासकीय प्रबोधिनी अभ्यासिका व ग्रंथालय या ठिकाणी भेट देऊन तेथील सुविधा व्यवस्थापन आणि परिसराचा आढावा घेतला. या दौऱ्यात आयुक्तांनी अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि परीक्षेसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या शंका व समस्यांवर त्यांनी उपयुक्त सूचना दिल्या आणि यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या अभ्यास पद्धतीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी परिसराची पाहणी करत पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. तसेच अभ्यासिकेतील सुविधांमध्ये सुधारणा करण्याचे आणि आवश्यक बाबी त्वरित उपलब्ध करून देण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. ही भेट अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली असून महानगरपालिकेच्या पुढाकारामुळे भविष्यात आणखी सुधारणा आणि सुविधा उपलब्ध होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.